नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला रवा टाकून भजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 2 चमचे एकदम बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. अशा पद्धतीने ह्या चमच्याच्या मापानं भरून 2 चमचे घेतलेला आहे. त्यात काय करायचं माहिती आहे का, आपल्याला थोडंसं पहिलं पाणी टाकायचं आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल ना, जर मोठा असेल ना, तर थोडंसं मिक्सरला फिरवला तर चालेल. एकदम थोडंसं पाणी टाकले बघा अशा पद्धतीत, एवढं पाणी टाकायचं. बाकीचं साहित्य टाकस्तोवर आपला हा रवा आपला चांगला फुगून जाईल. ही भजी ना तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा वापरू शकता, मस्त चवीला लागतात बरं का. करून बघा एकदा झटपट असे. त्यात टाकणारे मीडियम आकाराचे 2 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत. आता ह्याला ना आपल्याला उभा कांदा नाही पाहिजे, असाच पद्धतीचा कांदा पाहिजे. अर्धी वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याची बारीक अशी देठं पण घेतलेली आहे. वाटीच्या मापाने जर सांगितलं सेम वाटी आहे, तर एक वाटी कांदा जरी घेतला तरी तुम्ही चालू शकता. मीडियम आकाराचे 2 पकडायचे कांदे. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची. नुसती हिरवी मिरची जरी तुम्ही कुटून टाकली तर चालेल, आणि जर तुम्ही हिरवी मिरची जर खात नसेल का नाही तर मग लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. छोटा एक चमचा धने घेतले होते बघा ना, असे दरदरे कुटून घेतलेले आहेत. ह्याची चव छान येते असं कुटून घ्यायचे. छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण असं चांगला चोळायचा, टाकायचा. एकदम थोडंसं मी जिरं घेणार आहे, एवढं घेतलेलं आहे, त्याला पण मी चांगलं असं चोळून पहिलं घेणार आहे. हलकंसं कुटलं तरी पण चालू शकते बरं का, असं खाताना खूप चांगले लागतात ते. एकच चमचा फक्त, जे तुम्हाला चमचा दाखवला ना त्याच्या मापाने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. सेम वाटी आहे, तसं कुठली लहान मोठी अशी वाटी नाही आहे. त्यात टाकायची हळद. तर खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की भजीमध्ये तुम्ही हळद टाकत जाऊ नका. तुम्ही टाकता का कुणी हळद त्याच्यामध्ये? मी हमेशा टाकते, मला कधी असं काय वाटलं नाही, मी पहिल्यापासूनच टाकतो. तुम्हाला आवडत नसेल तर ती पण नाही टाकली तर चालेल. थोडीशी आपल्याला टाकायची ह्याच्यात हिंग पावडर, चवीप्रमाणे टाकायचं ह्याच्यामध्ये मीठ. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचे. मी फक्त बघा मिक्स करून घेतलेलं आहे, पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण की आपण रवा जेव्हा भिजत घातला का नाही तेव्हा आपण त्यात पाणी टाकलं होतं रव्यामध्ये, त्यामुळं त्याच्यामध्येच होऊ शकतं, पाणी लागत नाही बिलकुल. पण इतकं घट्ट झालेलं आहे, आपल्याला थोडंसं ना हे सैल पाहिजे. आणि जर तुम्हाला एकदम कडक कुरकुरीत जर भजी पाहिजे असले तर पाणी वापरूच नका, छोटे छोटे असे जरी पकडून जरी तुम्ही टाकले तरच चालतील. थोडंसं मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये पाणी. पाणी टाकायच्या अगोदर एकदम एक चिमूटभर बघा मी ह्याच्यामध्ये सोडा टाकणार आहे. चिमूटभरला पण थोडासा कमी टाकला आणि एकदम पाणी टाकायचं आपल्याला त्याच्यावर थोडंसं, जास्त पाणी टाकायची गरज नाही. आणि ह्याच्यामध्ये का नाही आता मीडियम आकाराचे मी टाकले होते, ह्याच्यामध्ये 2 कांदे, एवढ्याशा पिठाला जे आपण जे साहित्य घेतले ना ह्याच्यामध्ये 4 कांदेसुद्धा जरी टाकले तरी पण चालतील. आता हे बघा अशा पद्धतीत झालेलं, एकदम थोडंसं पाणी टाकलं होतं मी. बघा मिक्स फक्त करून घेतलेलं आहे व्यवस्थित.
जास्त पातळ पण नाही आणि जास्त असं घट्ट पण नाही, अशा पद्धतीत आहे. बनवायला घेऊया. तेल ठेवले बघा मी गरम करायला. हा आहे लोखंडाचा तवा आणि तेल आपलं चांगलंच गरम झालेलं आहे, तर सोडून घ्यायचे लगेच. आणि तुम्हाला जर सोडा टाकायचा नसेल का नाही तर मग एक चमच्याभर असं कडक गरम तेल जरी तुम्ही टाकलं तरी चालू शकतं. जास्त मला काय मोठी करायची नाही आहेत, छोटीच करणार आहेत. भजीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण तुम्ही अशा पद्धतीनं पण एकदा जरूर भजी करून बघा. रवा टाकून खूप छान लागतात. मी खूप रेसिपी तुम्हाला असं वेगवेगळ्या पद्धतीनं सांगते, एकदा जरूर करून बघत जावा आणि कमेंट करून पण सांगत जावा. ह्याच्यामध्ये तुम्ही आता कोथिंबीर थोडीशी वाढवली चालेल, एवढ्या साहित्यामध्ये 2 कांदे घेतले जास्त तरी चालू शकते. हे सोडून घेते पहिले, नंतर तुम्हाला मी दाखवते. मस्त अशी बघा सोडून घेतलेली आहे. तर थोडासा फेस कमी झाला का नाही मग हलवूया. फेस बघा कमी झालेला आहे, गॅस आहे मीडियम. मस्त होतात एकदम कडक कुरकुरीत, खूप चविष्ट. आणि बारीक रवा एकदम असल्यामुळे का नाही 0 नंबरचा लगेच भिजला जातो, जास्त वेळ लागत नाही भिजायला. आणि एकदम आपल्याला हे गोल्डन कलरवर फ्राय करायचे आहेत. मस्त बघा गोल्डन कलर आलेला आहे. असं फ्राय करून घ्यायचे. आणि ह्यात काय करणार आहे माहिती आहे का, मी थोड्याशा मिरच्या टाकणार आहे ह्याच्यामध्ये, फ्राय करून घेणार आहे खायला. मध्ये चिरलेल्या आहेत बरं का मिरच्या, आख्या टाकू नका, अंगावर वगैरे उडतील. मिरच्या पण चांगल्या फ्राय झालेल्या आहेत त्या. अशा मिरच्या एकदम जास्त अशा कडक बिडक करायच्या नाहीत, कारण की त्याला मग मीठ लावायचं आणि खायच्या. बघा किती मस्त अशी भजी झालेली आहेत. तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे. पहिले हे आता मी सगळे काढून घेते. भजी बघा मी काढून घेतलेली आहेत, बिलकुल तेलकट नाही आहे. तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. हे बघा, वरून एकदम क्रिस्पी, आतून एकदम जाळीदार सॉफ्ट. पण हे थोडासा सोडा टाकायचा एकदम चिमूटभर. आणि मिरच्या पण भाजलेल्या आहेत बघा मस्त. तर ह्या मिरच्या मी अजून भाजून घेणार आहेत. राहिलेले भजी पण अशाच प्रकारे मी करून घेते. ही भजी तुम्ही रवा टाकून केलेली तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट करून सांगा. तुम्ही अशी कधी बनवता का ते पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.